Pimpri Chinchwad शहरामध्ये प्रथमच बर्ड व्हॅली उद्यानात वॉटर फाउंटन लेझर शो बसवण्यात आला आहे. या लेझर शोचे उद्घाटन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले होते. हे वॉटर फाउंटन लेझर शो शहरातील नागरिकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. कारंजामध्ये लाईट आणि लेझर सोडून गाणे लावून लेझर शो दाखवण्यात येतो. तसेच पाण्याच्या फवाऱ्यावर प्रोजेक्शन लावून शहरातील विविध विकास कामांची डॉक्युमेंटरीसुद्धा दाखवण्यात येत आहे. अशा प्रकारचे वॉटर फाउंटन लेझर शो हे देशात मोजक्याच ठिकाणी पाहायला मिळत आहे. या शोला पिंपरी चिंचवडकर देखील चांगला प्रतिसाद देत मनापासून आनंद घेताना दिसतात. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहूयात.
माझ्या मागं पाहू शकता की लेझर फाउंटन शो चं आयोजन करण्यात आलं होतं. इथे मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवडचे नागरिक उपस्थित होते. येथील काही नागरिकांशी आपण बातचीत करणार आहोत. अ, दादा, तुमचं नाव काय?
मनोज काकडे.
अ, आपण काय सांगाल की महानगरपालिकेतर्फे मागच्या काही महिन्यातच इथे वॉटर फाउंटन लेझर शोचा अ, एक आयोजन करण्यात आलं होतं आणि आता प्रत्यक्षात लोकांना हे वॉटर फाउंटन पाहायला मिळते. तर आपण काय सांगाल, आज आपण इथे उपस्थित होता?
नाही, खूप चांगली स हे केलेले त्यांनी, सगळ्यांनी लाभ घ्यावा त्याचा.
आणि म चांगल्या दृष्टीने ते झालेलं आहे सगळं.
तर अशा प्रकारचे लेझर शो जे होतात ते देशात खूप कमी जागांवर आहे आणि Pimpri Chinchwadमध्ये प्रथमतःच असं लेझर शो आला आहे, तर आपल्याला काय अनुभव आला आज?
नाही, एकदम त्यांचं जे नियोजन आहे व्यवस्थित आहे एकदम आणि छान वाटलं येऊन. दिवसभराचा जो काही थकवा असतो इथं आल्यानंतर एक अर्ध्या तासात जातो तो.
दादा, तुमचं नाव काय?
प्रकाश शिखरे.
आपण काय सांगाल की आज इथे लेझर शोच्या माध्यमातून इथे आपल्या Pimpri Chinchwad शहराचं डॉक्युमेंटरी दाखवली, काय सांगाल?
खूपच स्तुत्य एक असा कार्यक्रम आहे इथे आणि एक तासामध्ये तुम्हाला पूर्ण म्हणजे एकदम एन्जॉय करण्यासारखा कार्यक्रम आहे. साऊंड सिस्टीम पण खूप उत्कृष्ट आहे, लाईटिंग पण खूप छान आहे, बैठक व्यवस्था पण खूप सुंदर केलेली आहे, एकदम बेस्ट. मी तर म्हणतो प्रत्येकाने Pimpri Chinchwadमधल्या नागरिकांनी इथे येऊन एक वेळेस तरी नक्की भेट द्यावी असं.
तर याआधी तुम्ही याआधी कधी तुम्ही असा लेझर फाउंटन शो पाहिलाय का?
नाही, Pimpri Chinchwadमध्ये नाही आहे.
तर नक्कीच आपण पाहू शकता की नागरिकांच्या चेहऱ्यावर एक आनंद आहे. प्रथमतःच Pimpri Chinchwad शहरामध्ये अशा प- पद्धतीने लेझर फाउंटन शो इथे नागरिकांना पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन भानुदास शिवराळसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.